नमस्कार, जय शिवराय सर.
हा नमस्कार, जय शिवराय. बोला सर.
सर्वतः तर सर तुमचे खूप खूप अभिनंदन, कारण की तुम्ही वारंवार तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जी काही माहिती देत होते पीक विम्यासंदर्भात, तर नक्कीच भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना चांगल्या स्वरूपाचा पीक विमा हा प्राप्त झाला, जसं की रब्बीचा असो किंवा खरीपचा असो, दोन हजार चोवीस असो किंवा इतर काही हंगामातील बऱ्याच काही शेतकऱ्यांचे तुमच्याच चॅनलच्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स पाहिले, म्हणलं आपल्या चॅनलवरती देखील साहेबांच्या माध्यमातून एखादा अपडेट देण्याचं काम करू.
हं.
तर साहेब, शेतकऱ्यांचे असे काही प्रश्न आहे की अद्यापपर्यंत समज पीक विमा तर भरपूर शेतकऱ्यांना जवळपास पाचशे कोटी रुपयापेक्षा पण जास्तीचा दिनांक अकरा ऑगस्ट रोजी कृषी मंत्र्यांनी म्हटल्यानुसार जसं की तुम्ही जे अपडेट दिलं होतं तर ते वाटप झाला, परंतु आता राहिलेला पीक विमा कधीपर्यंत म्हणजे कधीपर्यंत शेतकऱ्यांना भेटेल राहिलेल्या शेतकऱ्यांना, तो प्रश्न आहे.
हं. अ, नक्कीच. काल आपण पाहिलं रा- देशाचे कृषी मंत्री श्री अ, अ, शिवराज सिंह चौहान साहेबांच्या माध्यमातून जे काही काल अ, देशातील अ, जवळपास तीस लाख शेतकऱ्यांना तीन हजार दोनशे कोटी रुपयाचं वितरण केलं, हे सगळ्यांनाच माहीत आहे.
शिव
आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना जवळपास साडेसहा साडेसोळा लाख शेतकऱ्यांना जवळपास नऊशे एकवीस कोटीचा पीक विमा जमा झाला. त्यापैकी खरीपाचा पीक विमा होता आठशे कोटीच्या वरचा काहीतरी आणि रब्बीचा होता जवळपास शहाण्णव हजार शेतकऱ्यांना अ, एकशे बारा कोटीचा जवळपास.
हो.
आणि आता झालं काय की हा शेतकरी काय म्हणत आहेत की हे पीक विमा जमा झाला तुम्ही असं म्हणत आहेत, पण आमच्या खात्यामध्ये आलाच नाही ना सर, तुम्ही उगाच जमा झाला जमा झाला म्हणतायत, पण याचं झालं काय? तर या संदर्भात स्पष्टीकरण मी देतो. काल जे नऊशे एकवीस कोटी कोटी रुपयाचं वितरण झालं त्याच्यामध्ये आज जी ॲग्रोवनच्या बातमीनुसार जी माहिती आपल्याला मिळाली त्यामध्ये त्यांनी सांगितले की पाचशे सहा कोटी रुपयाचं पीक विम्याचं वितरण आतापर्यंत झाले.
हो.
मग आता नऊशे एकवीस कोटीपैकी पाचशे सहा कोटीचं वितरण झालं आणि मग उर्वरित पीक विमा आज आणि उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राहिलेला ट्रान्सफर होईल. आता बरेच सारे शेतकरी अजून आपल्याला काही प्रश्न विचारले, सर कालच नऊशे एकवीस कोटीचं वितरण केलं आणि अर्धेच कसं काय जमा झाली? ते तसं नाही. जी डीबीटीची प्रक्रिया जी असते ना, बँकेच्या खात्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याकरता किंवा डीबीटी थ्रू पैसे जमा हो होण्याकरता चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये संपूर्ण क्लिअर होत असतं ते, बरोबर?
हो. हो.
तर त्यामुळे त्याला थोडा डीबीटीच्या प्रक्रियेला थोडाफार वेळ लागतो. जसं की काही जिल्हा मध्यवर्ती बँका असतात, काही इतर बँका असतात, जसं की स्टेट बँक, युनियन बँक, या बँकेत लवकर होत असतं, काही बँकात उशिरा होत असतं. त्यामुळे काही बँका उशिरा ऍक्सेप्ट करतात, त्यामुळे याला वेळ लागतो, हे आहे याचं कारण. आणि आता राहिला प्रश्न ज्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये पीक विमा आला नाही त्या शेतकऱ्यांचं काय असणार, तर या संदर्भातही अधिकृत अशी अपडेट केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी त्यांच्या ज्या काही सोशल मीडिया अकाउंट आहेत त्यांनी त्यांच्या अकाउंटच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा दिलेला आहे असं म्हणू शकतो.
हो.
त्यांनी आज सांगितलेलं आहे की हे जे आपण वितरण केलं तर हे पहिला टप्पा होता आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण पुन्हा पीक विमा वाटप करणार आहोत. दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास आठ हजार कोटीचा पीक विमा पुन्हा दुसऱ्या टप्प्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच वितरित करणार आहोत. याची तारीख कोण्या दिवशी वितरित करणार, काय करण्याची तारीख तर त्यांनी सांगितली नाही, परंतु त्यांनी सांगितलं की लवकरच वितरित करणार. आता हा झाला ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आला नाही त्यांचा प्रश्न. आता पुढचा प्रश्न आहे की सर आम्हाला आला नाही, आम्हाला पीक विमा आला नाही, किंवा मला आलाय पण मला कशाचा आलाय, तर दोन हजार बावीसचा असेल, दोन हजार तेवीसचा असेल किंवा दोन हजार चोवीसचा असेल, मागच्या तिन्ही हंगामातला शेतकऱ्यांचा पीक विमा जो आहे तो थकलेला होता. मग थकलेला पीक विमा जो होता म्हणजे मंजूर झाला होता, म्हणजे जसं की मिड टर्म असेल म्हणजे मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती असेल किंवा पंचवीस टक्के अग्रिम असेल किंवा वैयक्तिक क्लेमचा असेल किंवा पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा जो असेल, म्हणजे पीक काढणी आणि पीक कापणी, म्हणजे कापणी आणि काढणी वेगवेगळं असतं बरं का.
हं. हो. हो ना.
काढणी म्हणजे हलरमधून काढणे आणि कापणी म्हणजे कापतो ते, त्या वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्याचं नुकसान होत असतं.
हो.
आणि कोणत्या ट्रिगरचा शेतकऱ्याला पीक विमा मंजूर झालेला आहे हे जर पाहायचं असेल तर प्रधानमंत्री फसल बीमा योजना या साईटवर जाऊन शेतकरी पाहू शकतात किंवा व्हॉट्सअपला सुद्धा पी एम एफ बी वायचा नंबर आहे त्या ठिकाणी त्यांचा स्टेटस चेक करू शकतात.
हो, हो.
हे झाला कोण्या कोण्या पिकाचा पीक विमा येणार, मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती आणि जे आहे ट्रिगर त्या अंतर्गत. आणि आतापर्यंत जवळपास हिंगोली असेल एकशे एक्क्याऐंशी कोटी, नांदेड चारशे सत्तावन्न कोटी, परभणी तीनशे सदुसष्ट कोटी काहीतरी आहे. या आकडेवारीमध्ये थोडंफार मागे पुढे होऊ शकतं, परंतु हे पंचवीस टक्के अग्रिमसाठी हिंगोली, नांदेड, परभणीला वाटप झाला. परंतु जे बीड पॅटर्न आहे आता मागच्या दोन हजार वीस पासून बीड पॅटर्न राज्यामध्ये राबवण्यात आली, काही दोन हजार एकवीस बावीस ला काही जिल्ह्यामध्ये राबवली, परंतु मागच्या दोन वर्षापासून बीड पॅटर्न ही पीक विम्याची योजना आहे संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यासाठी सरकारने मंजुरी दिली होती. मागच्या काही दिवसामध्ये एक रुपयामध्ये सुद्धा पीक विमा राबवली. परंतु बीड पॅटर्न म्हणजे काय की ज्या शेतकऱ्यांचं ऐंशी टक्केपेक्षा नुकसान कमी झाले त्या शेतकऱ्यांची जी रक्कम आहे ती विमा कंपनी सरकारला परत करणार आणि जर काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान झालेलं असेल तर उर्वरित भरपाई एकशे दहा टक्केपेक्षा जास्तची रक्कम जी आहे ती सरकार विमा कंपन्यांना देणार आणि नंतर विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार.
हो.
जसे की आपण गतवर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये पाहिलं, अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाराशे कोटीचा पीक विमा एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान झाल्यामुळे बाराशे कोटीचा पीक विमा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मंजूर झाला होता. मग त्याचं वितरण काही मोठ्या प्रमाणामध्ये राहिलं होतं. मग अशा शेतकऱ्यांना काय या टप्प्यामध्ये येणार का, तर नाही, कारण की राज्यानं जे उर्वरित एकशे दहा टक्केपेक्षा वरचं जे अनुदान आहे म्हणजे हिस्सा राज्याचा तो विमा कंपन्यांना दिला नाही. त्यामुळे विमा कंपनी आता सरकारकडे क्लेम करेल की बाबा आपलं जे ठरलं होतं बीड पॅटर्ननुसार मग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे, मग तुम्ही जे उर्वरित अनुदान जे आहे ते द्या, आम्ही शेतकऱ्यांना ट्रान्सफर करतो. जसं की सोलापूर जिल्हा आहे, बुलढाणा जिल्हा आहे, आज आताच नाव घेतलं अहमदनगर जिल्हा आहे, अशा जिल्ह्यातला शेतकऱ्यांचा त्यामध्ये समावेश आहे.
हं. तर नक्कीच साहेब, आणि जसं की त्यांनी हे देखील सांगितलं होतं कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान की जर कधी अद्याप पैसे म्हणजे एक दोन दिवसात किंवा अकरा ऑगस्टला आले नसेल तर नक्कीच ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत म्हणजे की लास्ट एंडिंगपर्यंत पैसे भेटून जाईल.
हो.
तर नेमकं साहेब नक्कीच भेटेल का नाही असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहे.
आता हे जे सध्या वाटप झालेले हे पुढच्या सध्या जे काल अकरा ऑगस्टला जे वितरण झालेले पुढच्या दोन दिवसामध्ये हे संपूर्ण क्लिअर होईल. ज्यांना पैसे मंजूर झाले त्यांना शंभर टक्के येतील. पण अजूनही याच्यामध्ये काही वंचित राहिले असतील शेतकरी तर त्यांची त्यांना ते पुढच्या टप्प्यामध्ये त्यांनी सांगितलं बा कृषी मंत्र्यांनी की आम्ही आठ हजार कोटी रुपये दुसऱ्या टप्प्यात वाटप करणार. मग आता हे बघूया, तारीख तर का त्यांनी काय अजूनही कन्फर्म केलेली नाही कोण्या तारखेला टाकणार. मग त्यांनी आता सांगितले असे सोशल मीडिया अकाउंटच्या माध्यमातून, आता बघूया पुढे काय होतं ते.
हो हो.